श्री गणेशाय नमः. श्रीराम समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. श्री महारुद्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. चपळठाण विराजतसे बरे, परमसुंदर ते रूप साजिरे. धगधगीत बरी उटी शेंदुरे, निकटदास कपी विरहे खरे. कपी वीर जेटी उडे चारी कोटी, गिरी द्रोण दाटी तळा ते उपाटी. झपेटी लपेटी करी पुच्छ वेष्टी, त्रिकुटाचळी उठवी वीरकोटी. रघुवीरा समीरात्मज भेटला, हरिजना भजनांकुर फुटला. कपिकुळे सकळे मिनली बळे, रिपुदळे विकळे वडवानळे. कपी वीर तो लीन तल्लीन झाला, प्रसंगेचे पाहोनी सन्मुख आला. हनुमंत हे पावला नाम तेथे, मही मंडळी चालिले सर्व येथे. नव्हे सौम्य हा भीम पूर्ण प्रतापी, देहे आचळा तुल्य हा काळरूपी. पुढे देखता दैत्यकोळा दरारा, भूते कापती नाम घेता थरारा. सीमा सांडिली भीमराजे विशाळे, बळे रेटिले दैत्यकृतांत काळे. गजा मस्तकी केसरीचा चपेटा, महारुद्र तैसा विभांडी त्रिकुटा. जय जय रघुवीर समर्थ. श्री महारुद्र हनुमान की जय.